हॅलो
हा बोल ना.
हॅलो,
हा
ह्या मोबाईलला एक आताच बिघडायचं होतं. हॅलो,
अरे आवाज नाही येत का?
हा आता येतोय.
येतोय ना? बोल ना, काय म्हणते बोल ना.
हा काय नाही, कुठे आहे?
अरे मी आहे इथं रानात आहे, बोल ना.
हा होय.
हा बोल.
काय आपलं कधी काय होणार आहे?
अरे तू कुठे आहे आता?
मी घरीच आहे, पण जरा बाजूला आले.
बाजूला आली का?
हा,
बर बोल ना, काय म्हणते?
लग्नाचा काही विचार आहे का नाही मनात?
अरे माझ्या मनात आहे स- सगळे, पण आपल्याला क- आता कसं कसा विषय काढणार तू सांग ना.
आता तू यायचं मम्मी पप्पा पशी का मीच त्यांना सांगू माझं लफडे बाहेर?
मग मला यावं लागल.
आणि मग
बर बर आपण करू ना तसं. मी मी एक काम करतो, मी कोणाला तरी ना घेऊन येतो.
कुणाला कशाला,
मग मी एकटाच होई.
मग काय त्याला काय होते?
अरे ती ती मम्मी पप्पा मला हाणणार बिनणार नाही ना?
हाणणार फिरणार एवढे काय डेरिंग बाज लागून गेलेत.
बघ बर का, नाही तर मग तिथं घे मला बोलून आणि ती ती टाकते रट मला.
नाही.
मग तुझ्या जबाबदारी आहे.
हम्म, पण फिरायला जायचं होतं, कुठं जायचं?
कुठं जायचं तू ठरव.
जाऊ ना कुठं तरी.
अरे जाऊ, तू म्हणशील तिथं जाऊ.
अरे ऐक ना,
हा बोल की.
मला आता जगू का नाही असं झालंय.
अरे तू एवढं टेन्शन का घेती?
का किती म्हणजे जर झालं नाही ना तर मी मरून जाईना.
मी आहे ना. तू असा काय निर्णय घेऊ नको, मी आहे तुला.
कधी
अरे क- कधी मग मला तू सांग, ग- घरी तर काहीतरी आपल्याला करावं लागेल ना.
आता घरी सांग ना, तू सांग, माझ्या घरी येऊन सांग.
बर तू एक काम कर, मी तुझ्या घरी येतो.
हम्म
येतो पण घरच्यांची जबाबदारी तू घे.
मी जबाबदारी काय घ्यायला मोकळी नाहीये. काही करायचंय ना ती आजची आज करायचं, नाही तर मी मरून जाईन खरंच.
मग
आता
ए बाबा तसं नको करू. अरे मग तू तू असं काय उद्योग केल्यावर मी काय करू?
मग करावं ना काहीतरी करावं माणसाने.
बर बर त- थांब, मी आजच्या आज निर्णय घेतो.
किती दिवस असं राहणार आहे?
बर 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 आपण आपण आहे ना एक काम करू, मी घरी येतो डायरेक्ट लग्नाचा विचार विचारतो मी.
आणि जर ते नाही म्हणले ना तर पळून जायचा हे विचार करायचा.
हा हा मग
नाही तर मी मी तिकडे येते, तू येऊ नको घरी, मीच वाटलंस तर तिकडे येते.
हा येते का?
हा आजच जाऊ आपण, मला नाही राहायचं इथं.
बरं अति उत्तम, ये मग ये.
दिदे, ए दिदे, का कवाची हाका मारते तुला वाद घालायला?
अरे तू नाही आला ना तर मी मरूनच जाईना.
ए दिदे, ही कवाची बोलते का कोणा बरोबर बघून तरी येते.
तुझं काहीच कळा ना बाबा मला.
दिदे बघ कोणाचा फोन आहे का ह्यो? हा कोणा संग बोलती?
कुणाचं नाही, ती मैत्रिणीचा फोन आलता.
कोणती मैत्रीचा फोन आहे बघू बरं.
कोणत्या नाही, ते मैत्रिणीचा फोन आलता. मी जाते ना आतमध्ये.
काय आतमध्ये जाते काय करते? त्याला हाक मारते, इकडे या.
अ, काय झालं रे?
आ
बघा काय दिवा लावले पोरीने शाळेत जाऊन.
काय केलं रे?
काय नाही, ती मैत्रिणीचा फोन आलता.
कोणत्या मध्ये दाखव बरं फोन कोणाचा आहे?
आई मोकरच ओरडती माझ्यावर.
मकर कशी वरडत
हे मैत्रिणीचा फोन आहे काय? हा तुला कळत नाही काय?
नाही ती
तिला ना जरा फटकायलाच पाहिजे, ते फटक्याची लायकीची जराशी.
हा इथं उभा राहतो. ही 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 धंदा स्वर चालू केलेत काय तो?
नाही,
मैत्रिणीचा फोन आहे, ही मैत्रीण आहे काय? कोणता कोणता मित्र आहे पोरं सांग बरं कोण आहे ती?
ती वर्गातलं पोरग आहे, ती हाय गावातलं.
कोणाचा आहे? देऊ का ना मागं ठेवून तुझ्या एक?
नाही नको, परत नाही करणार.
हा काय परत नाही करणार? ह्या अशा चुका करते काय तू? तुला ठेवून द्यावा नाही बार त्याला.
अहो तिला असं हाणून नाही जमायचं, तिला ना घरात घालूनच हाणावं लागणार आहे चांगली.
त्याला घरात कोंडून चांगले पा हातपाय बांधून हाणले पाहिजेत.
ती अजिबात नाही ही करीत, लय ह्याच्यावर करीत.
चल हो घरात लगेच.
आई नको हाणू, मला लागतंय आई.
लागलंच पाहिजे तुला, मग हाणायचं नाही तर काय करायचं? तू अशी करशील का उद्योग मग?
हा नाही, असं नाही करणार. हॅलो, हा मी घरून निघले, आपण मध्ये भेटू. हा लगेच आले. हा
लय गडबडीने आली तू.
हा ते सगळे रानात गेले दोघ जण.
तुला काही क- त्रास ग घरी?
मग आपला फोन ऐकला मला लय हाणलं त्यांनी.
खरं
मग काय, मम्मीने तर लय हाणलं.
तुझ्या अंगावर मार पडला? अगं काय सांगू, तुझ्या अंगावर मार पडलाय म्हणजे माझ्या हृदयावर मार मार पडल्यासारखं झालंय ग.
बघ ना किती हाणलं त्यांनी मला.
बरं जाऊ दे, तू तू ही नको करू. हो मी काय तुझ्याशी तुझ्याशिवाय जगू शकत नाही.
हा मी पण नाही.
एक काम कर, आपलं आपल्याला जायचंय ना, जाऊ दे, काय होईन ती होईन.
हा
तू टेन्शन घेऊ नको.
म्हणून त्यांचं मी घेणं देणंच घेणार नाही.
हो हा टेन्शन घेऊच नको त्यांचं अजिबात. मी आहे ना तुला.
हा
मग चल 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 आपण ये ना दोघं जाऊ. चल चल.
चल चल, आपल्याला आहे ना ब बघितलं नाही पाहिजे कुणी.
हा
आपल्याला प- पाहिलं ना तर पुन्हा अडचण येईन.
मग काय.
ए यार कुठं चाललात तुम्ही?
काय झालंय, हिच्या घरी हाणलंय हिला,
आपण हे आहे कोणाची?
तुम्हाला माहित नाही का?
म्हणजे ही शे पलीकडची काय,
पलीकडच्या घरची.
म्हणजे सुभाषरावची काय?
आणि
हम्म.
आणि मी ना आम्ही दोघं एका मिरीशिवाय जगूच शकत नाही.
आणि मग आता कुठं चाललात
आता पळून चाललो, तिला घरी हाणलंय व
का? मग तुम्हाला काय लग्न करायचंय का?
लग्न करायचं.
मग तुम्ही प्रेम केले ना एकमेकावर?
एकामेका प्रेम केलंय पण घरी मान्य नाही ना हो, लग्न ब- करून देत नाही ती.
अरे मग प्रेम केलंय म्हणता मग काय गुन्हा केलाय का तुम्ही?
गुन्हा नाही केला पण ती नाही ना मान्य ती.
मग कसे मान्य होत नाही त्याला, आणि पळून जाऊन काय तुम्ही अशी कीर्ती मिळवणार आहेत?
अहो कीर्ती नाही मिळवणार पण पर्याय नाही ना त्याला.
माझं ऐका ह्या का, मी गावचा सरपंच आहे, सुभाषराव माझा जुना मित्र आहे, ते सगळं ऐकन माझं, पळून जाऊ नका तुम्ही. अरे बाबांनो, मी उगाच म्हातारा नाही झालो, मी ही प्रेम बघितले, सगळं बघितले. तुम्हाला माहिती आहे का, ही प्रेम करणारे जवळजवळ नव्वद टक्के जोडप्यांचं असं वाटोळं झाले. तुम्हाला आता वाटते माझ्या, पण नंतर सजा भोगावं लागते आयुष्यभर.
अहो
म्हणून सांगतो, प्रेम करा तुम्ही, प्रेम करणं गुन्हा नाही किंवा पापही नाही, फक्त हे सगळ्यांच्या संमतीने करा, म्हणजे आयुष्य सुखी होतं. एवढंच मला सांगायचं तुम्ही.
सरपंच तुम्ही म्हणता ती बरोबर आहे, पण माझ्या अवतारावर जाऊ नका तुम्ही. अहो शिक्षण माझं भरपूर शिक्षण झाल्यामुळं आहे ना, एक तर नोकरी नाही काहीच नाही, आणि हिच हिच्यावर इतकं जीवापाड प्रेम केलेला माणूस आहे की माप नाही त्याला. मग काय करणार आहे याच्या पलीकडं ना?
ही पाप आहे उलट पळून जाणं, त्यांच्या मर्जीनेच लग्न करून देतो मी तुमचं. चला
सरपंच मी प्रेम केलंय, गुन्हा नाही केला हो. एवढं मला मार मार मारलंय घरच्यांनी. काय करू मी, जगन तर फक्त यांच्यासाठी, नाही तर मी जगणारच नाही.
बघा बरं का
नाही
ऐका माझं.
तिला
ते नाही मला हाणतेत.
अगं बाई तू ऐक माझं, मी आहे ना, मी असल्यावर तू का काळजी करते?
सरपंच ऐका ना, तिला आधीच लय हाणलंय, त्याच्या संग मला बी टोले पडते ना.
चल तू. आता आता नाही हाणणार त्यांना, थोडंसं समजून सांगितलं ते ऐकते. चला चला तुम्ही ऐका माझं, चला.
बर चल चल तू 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 सोडू नको, चल.
पळून जाणं चांगलं नाही, चला तुम्ही.
अरे दीदी कुठे गेली दारा लावून?
कुठे गेली बघा बरं, घरात होती ना.
दिदे, अय दिदे, अरे दीदी कुठे गेली?
कुठे गेली बाई, कुठे गेली
अरे दिदे, अरे दीदी कुठे गेली ती?
कुठे गेली गाड्या गड्या बघा बरं बाहेर
तरी सकाळी तुला म्हणलो होतो तिला की बाडबाड करू नको म्हणून, आणि तू अं, गप बसानाच अजिबात नुसती बाडबाड बाडबाड करीत राहिली तिला. आता कुठं बघायचं तिला आता आई तिला?
गेली बाया पोरगी कुठे निघून, काय करायचं आता?
हा
हा
आई डोक्याला सीन नाही सीन झाला बाबा ह्यो आता. आणि तुला म्हणलो थांबा आत्ताच नको रानात जायला, नाही नाही म्हणले ल- लगेच रानात चला, ल- लगेच जाऊ आपण.
मला माहिती आहे आता की जा- कुठे जाईन म्हणून.
काय आता डोक्याला इतका सीन झाला, आता काय करावं काय नाही असं झालं बुवा. काय आता विचार तरी कवर करू आता मी.
अहो स- सकाळी झालं भांडण, कुठं काय कुठे गेली असं नव्हती आता.
आता काय माहिती कुठं गेली कुठं नाही आता हे.
हा आणि नसतं काय म्हणलं तरी बरं झालं असतं ना तिला.
मग काय आता
हा
आता काय करता, काय केलंय तिने का काय का काय ते बी कळाना.
आणि काय के काय केलंय का काय का कुठं गेली?
डोकं माझं फार चक्कर झाल्यासारखं झालं बुवा आता. काय करावं काय नाही मला काहीच सुसाना आता.
आणि मग हो?
आता काय करायचं?
काय झालंय?
अहो आमची दीदीच गेली कुठं निघून, काही तपासच नाही तिचा.
काय झालं सकाळी?
झाली उशी किरकिर झाली आमची उशी घरात तर ती मग आम्ही गेलो रानात निघून, आता आलो बघतोय तर गेली कुठं निघून, तपासच नाही.
किरकिर झाली जरा घरात.
तुम्हाला एक माहित झालं काय?
नाही ना, आम्हाला नाही माहिती.
त्या तुका पाटील लिंबाव आहे ना, दोन जणांनी फाशी घेतली, एक पोरगी आणि एक पोरग.
हा अगो बाया, मग आमची ती नसेल मग.
मी येतो बघून, मला नाही माहिती भाऊ.
अयो
आता आता ऑपरेशन करायचं.
आता काय खरं नाही बाबा आता तर पोरीने दिदीन तर नसेल ना काय केलं.
हा आता काय माहिती आता काय केलंय का काय, आता तपासच नाही, आता बघावं लागेल ना जाऊन.
आता बघावं लागेल बुवा, असं नाही काय केलं म्हणजे बरं होईल बाबा रे. अवघड झालं बुवा ही.
काय करावा. हा लय अवघड झाले बाई आता, काय करावं काय नाही.
काय बा डोकंच चला ना आता, डोकं काय करावं काय नाही बा आता विचार तरी कवर करावा येऊ.
हा
विचार करून करून फार हे झालं बा डोक्याला.
सुभाषराव,
लय अवघड झालंय,
बोला ना काय झालं?
अरे काय झालं मित्र, असं का लय बसला टेन्शन मध्ये?
काय सांगू आता तुम्हाला काय झालं आता.
लय अवघड झालंय.
ही सकाळी आम्ही ज- ही ब- पोरी संग बांधली जरा, आणि पोरी संग बांधली आम्ही गेलो रानामध्ये, तवर ही पोरगी कुठे गेली आम्हाला त तपासच नाही लागला.
हा बर मग हा
अहो तो बावळे आलता सांगायला म्हणला अमक्या अमक्या ठिकाणी अं, दोघांनी अं, फाशी घेतली म्हणून. मग आता नेमकं आमचीच पोरगी का काही आम्हाला सुद्धा कळाना काही.
आम्ही मग बघायला जा, जा जातो मग ते.
आम्ही बघायसाठी निघालेलो आहे.
थोडस थांबा, तुमचा किती जीव आहे मला कळतोय पोरीवर, मग तिला विरोध बी करायचा नव्हता ना तुम्ही?
अहो विरोध पण आम्हाला नव्हतं ना माहिती असं.
आम्हाला माहित नव्हतं ना, मग तिने आम्हाला सांगितलं असतं तर झालं असतं ना.
मग आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही
मग तुम्हाला
काय
अं, हे केलं असतं.
आता वाटतंय का नाही तिचं ती उलट लग्न करून दिलेलं परवडलं असतं, वाटतंय का नाही तुम्हाला?
अहो मी म्हणतो ना ती आली ना तिचं लगेच लग्न लावून देऊ आपण, त्याचा लग्नाचा विषयच नाही, पण तिने आम्हाला सांगून तर जायचं ना.
हा सांगून जात असतेत का?
हा
तुम्ही विरोध केला म्हणूनच ती गेली ना पळून.
मग आम्ही विरोध केला, मग तिने सांगायचं आम्हाला बाबा माझं अमक्या अमक्या पोरासंग प्रेम आहे बाबा मला.
आणि तुला अजूनही सांगतो सुभाषराव, तू माझा जुना मित्र आहेस लहानपणीचा.
हा
अरे प्रेम करणं काय गुन्हा आहे का? तिने केलंय तर ती तिचं लग्न लावून द्यायचं, तू एवढा कसा अडाणी राहिला?
अहो पण असं पळून जाण्यापेक्षा मला सांगायचं ना तीन डायरेक्ट आम्ही द- लग्न लावून दिलं असतं ना लगेच.
आणि ती फाशी घेतली ती दुसरं कोणी असन.
हा.
ए पोरांनो इकडे ये रे चला.
पण ते आली ग पोरगी, आली माझी आली.
बघ किती प्रेम आहे एकमेकावर त्यांचं.
अरे असं प्रेम करणारे एक अक्षरशः पुण्य कमी होते, पाप नाही होती कधी. आणि मनात आणलं कसं तो आई? थोडा विचार करायचा होता. जिच्यावर तू जीवा जीवापाड तुझं बी प्रेम आहे ना, आईबापांनी किती जीव लावला मुलीवर तुमच्या.
पण आधी सांगितलं असतं तर मग आम्ही केलं असतं ना मग.
मग आधी ती म्हणत नव्हती का? ती म्हणत होती तुम्हाला, तुम्ही मारल्यामुळे ती पळून गेली.
पण मग पण का असं कुठं पळून जात असतात का कुठं?
ही वेळ आली नाही पाहिजे मुलांवर. आणि ही पोरग बी अक्षरशः असं साधं सुद्धा नाही, शिकले भरपूर, फक्त नोकरी लागलं नाही.
दिदी इकडे.
पण चाळीस एकर बागायत शेती आणि त्याच्या शिक्षणाच्या जोरावर ते एकदम चांगली करतोय शेती. आज गावात नंबर लागेल त्याचा. पण काय बोलतो तू? चांगलं झालं उलट म्हण. जर समजा तू दुसरा पोरगा बघितला असता एखादा आणि लग्न केलं असतं, तिथं चांगलं झालं असतं तुझ्या पोरीचं कशावरून? काय सांगू शकतो तू?
पण पोऱ्या तरी काय पाहिलाय तिने? तिच्या वयाचा तर पोऱ्या पाहायचा ना.
अरे वयापाशी काही नसतं, त्याचा नोकरी लागली नाही त्याच्यामुळं ती तसं दिसतंय तुला तसं.
हा,
ती त्याचा अवतार करून घेतला, शेतकरी तो.
अहो शेतकरी पण मग बघायचं होतं नोकरदार नवरा बघायचा ना तिने.
नोकरदार आहे का कोणी आता?
हा,
मिळतंय का कोणी? आणि नोकरीवाला समजा मिळाला तुला, तो चांगला वागवीन याची काय गॅरंटी पुढची आहे का?
मग आता काय करायचं तुमच्या मनाने सांगा,
अरे लग्न लावून दे ना इथं. तुझी इज्जत गेली असती की नाही, ती पळून गेली असते तर. मग मी त्यांना माघारी आणले कशासाठी? तुझी इज्जत वाचावं म्हणून. तू ऐक माझं,
काय करायचं ते?
लग्न करायचं.
लग्न करायचं मग आधी नव्हतं सांगता येत काय आम्हाला?
आधी सांगितलं
हा,
आता तिला बोलू नको.
असतं पण दिलं असतं ना लग्न करून मग.
काय आम्हाला खाली बघायचं, खाली बघायला लावायचं होतं काय?
आता उलट चांगलं झाले. ऐक, बोलत आहेत का ती तुझ्या पुढं? किती तुला मान सन्मान देतात किंमत. अरे तो असं नका करू वहिनी, तुम्ही ऐका.
दिदे तो असं नव्हतं करायला पाहिजे.
अहो तिने असं नव्हतं ना करायला पाहिजे आणि आमची इज्जत गेली ना किती मोठी.
हा,
आणि नोकरी नोकरी तरी काय सांगताय तुम्ही? नोकरीवाल्याची काय अवस्था आहे माहिती आहे का? महिना संपत आला ना, शेवटी एक रुपया सुद्धा शिल्लक नाही राहत त्यांच्याकडे, माहिती आहे का तुम्हाला?
ती बी बरोबर आहे पण आता
मग अहो ह्यो इतका बागायतदार आहे ना मोठा, ह्यो वार्षिक उत्पन्न किती काढीत असेल तुमच्या मनाने?
हा
हे चाळीस एकर जमीनमध्ये ह्यो अक्षरशः चाळीस पन्नास लाख रुपये कमवतोय वर्षाला.
काय असं ते
अजून काय पाहिजे? कुठं गेली नोकरीचा पगार असा किती असतो?
जाऊ द्या, टाका जमून.
टाका जमून नाही, तुमच्या हातात आहे. तुम्ही उलट यांना आसरा द्यायचा.
आम्ही जमितो पण हुंडा रुपये देणार नाहीत आम्ही.
हा, हुंडा मागतच कोण? अरे प्रेम केलंय त्यांनी, हुंड्यासाठी नाही केलेलं हे.
हा मग लग्न, हा लग्न नाही नाही लग्न करून टाकू मग, काय अडचण नाही.
हा ऐकत जा, चांगली गोष्ट असती. प्रेम करणं पाप नाही, लक्षात ठेव. तू तुझ्या बायकोवर प्रेम करतो का नाही?
करतो ना,
मग मग ती बी एक पुरुष स्त्री, त्यांना बी भावना आहेत, मन आहेत, इच्छा आहेत. प्रेम करणाऱ्याला कधीही वाईट वागणूक द्यायची नाही.
चालेल चालेल,
हा, मग आता जमवायचं का लग्न?
टाका जमून.
बर ठीक आहे. पोरांनो आता खुश ना? बर सुभाषराव, मग आता लावायचं ना लग्न?
हा हा लावायचं लावायचं.
पोरांनो लग्न करायचं ना?
हा हे आता चल.
हा. अरे का आताच लग्न झालं का तुमचं? लगेच निघाले तुम्ही. बघा आता याला जरा दम दिलं काय काय जरा नंतर लावू आपण लग्न.
आम्हाला वाटलं आताच आहे.
आता लगेच असतं का कुठं? <laughs> सुभाषराव येतो मी.
बरं चला.
चला, शेवट गोड झाला. प्रेम ती प्रेमच असतं.
ओके.